नमस्कार, न्यूज तडकामध्ये सगळ्यांचं आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. मी अरुण सय्यद. माजी आमदार सुधाकर भालेराव आहेत मत- उदगीर मतदारसंघातून. जन्मभूमी आहेत त्या ठिकाणी आपण थांबलोत. कशा पद्धतीची परिस्थिती आहे, श- शेवटचा टप्पा आहे प्रचाराचा, काय मध्ये सांगतात?
अगदीच मला उदगीर मतदार उदगीर जळकोट मतदारसंघामध्ये फिरत असताना आज माझ्या जन्मगावी या ठिकाणी आपण आलात, मी पहिल्यांदा आपलं स्वागत करतो. परंतु मला विश्वास आहे, माझ्या मतदारांनी मला दहा वर्ष सेवा करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनंही मी त्या ठिकाणी केलं. मी जी कामं केली तीच कामं आजचे हे मंत्री महोदय स दहा वर्ष दहा वर्षाच्या कार्यकाळात जी कामं झाली तीच कामं कागदावर दाखवून जनतेला फसवण्याचं काम करतायत. आणि अत्यंत वाईट मला या ठिकाणी वाटतं की सहा हजार पाचशे कोटीचा विकास केला, एकही काम त्यांनी दाखवावं. त्यांनी कुठल्याही पद्धतीने प्रशासनामध्ये मला भर चौकामध्ये कुठेही त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या महात्मा बसवेश्वरांच्या साक्षीनं त्या ठिकाणी चौकात कुठेही उभा टाकावं आणि त्यांनी माझ्यासोबत डिबेट करावं. आणि माझ्या काळातली कामं हे जर खोट्या पद्धतीने जर ते दाखवून जर जनतेची फसवणूक करत असतील आणि सहा हजार पाचशे कोटीचा विकास केलो अशा पद्धतीचं आव्हान आणत असतील तर मी पहिल्यांदाही म्हटलं, एकतर वेड्याचं हॉस्पिटल निर्माण करावं लागेल, यांच्या बुद्धीची चाचपणी करावं लागेल, नसेल तर अमित भैया देशमुख साहेबांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये सर्वाधिक भ्रष्टाचार उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे, मग याची चौकशी करावी लागेल.
जयंत पाटील आज सभा घेतलेली आहे तुमच्याकडे आणि त्यांनी एक गौप्यस्फोट केलेला आहे की त्यांनी सांगितलं की हे जे तुमच्याकडे फंड आलेलं आहे त्याची सह्या मी केलेल्या आहेत, मंजुरी आमची आहे. तुम्ही मागच्या दहा वर्षात केलेली कामं, या सरकारने केलेली जयंत पाटलांनी कामं कसं बघता?
खरं तर तिरू नदीवरील बॅरेजेस हे मी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी मागणी केली. मागणी केल्यानंतर त्या पद्धतीचा दस्तावेज कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये पटलावर होता, त्याला सहजगत्या त्या ठिकाणी मंजुरी करता आली आणि ते मंजूर झालेला जो दस्तावेज आहे त्या ठिकाणी सात बॅरेजेस रेग्युलर एकशे छत्तीस कोटी सोळा लाख रुपयाचं बजेट त्या ठिकाणी मंजूर झालं खरं, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हितासाठी त्या ठिकाणी खरं तर गावाच्या पिण्याच्या पाण्यासाठी शेतकऱ्याच्या हितासाठी पाण्याचं सिंचन झालं पाहिजे ही भूमिका माझी होती. परंतु ती भूमिका अशी होती की एक एक दोन दोन किलोमीटरच्या अंतरावर साखळी बंधारे बांधावे आणि त्या साखळी बंधाऱ्याच्या द्वारे संपूर्ण नदी जलमय करावी आणि सर्वतोपरी ज्या गावचे जेवढे काही रहिवासी असतील, गावकरी असतील, पाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल तो मिटेल अशा पद्धतीची भावना आमची होती. परंतु या महाशयांनी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली ब्याण्णव पंचा ब्याण्णव त्र्याण्णवला काहीतरी दगडी बांधकाम झालं होतं, त्याला दुरुस्तीच्या नावाखाली ती मंजुरी घेतली, चुकीच्या पद्धतीने मंजुरी घेतली. ती मंजुरी सुद्धा खरं तर बघितलं तर चुकीची आहे. त्यावेळेस मी जरी विरोधात असलो तर त्या ठिकाणी ह्या महाशयांनी जयंत पाटलांची सुद्धा फसवणूक केली म्हणजे तर चुकीचं ठरणार नाही, कारण त्यांनी डॉक्युमेंटच तशा पद्धतीने बनवलेलं आहेत आणि मग पुन्हा नंतर त्याला दुरुस्तीच्या नावाखाली नवीन बॅरेजेस बनवलं आणि त्यामध्ये मोठा घोटाळा झालेला आहे. कायदेविधी कायद्याच्या चौकटीत सुद्धा ते न्यायप्रविष्ट प्रकरण झालेलं आहे, परंतु न्यायप्रविष्ट झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी दबावतंत्र करून त्या ठिकाणी नोटीस निघू दिली नाही. आता ती जर नोटीस निघण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही, याच्यावर निश्चित रूपाने कारवाई होईल आणि ह्या कारवाईमध्ये ते स्पष्ट समोर येईल.
शरद पवार साहेबांनी इथं आपल्याकडे उदगीर मतदारसंघात सभा देखील घेतली, परंतु वैयक्तिक ते संध्याकाळी आपल्याला बोलतात, भेटीगाठी घेतात आणि विशेष अपडेट उदगीरवरती आहे अशी माहिती भेटते.
निश्चितच निश्चितच उदगीर मतदारसंघ एक ऐतिहासिक शहर आहे. पानिपतची लढाई उदगीरवरून सुरू झालेली आहे, दिल्लीला त्याची समाप्ती झालेली आहे आणि भारत देशामध्ये उदगीर हे शहर ऐतिहासिक शहर आणि अत्यंत रिच शहर म्हणून, गाव म्हणून, विलेज म्हणून त्या ठिकाणी नोंद आहे आणि मला सार्थ अभिमान आहे अशा उदगीर मतदारसंघ, उदगीर जळकोट मतदारसंघाचा मला दोनदा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि तिसऱ्यांदा काम करण्यासाठी संधी माझी मतदार जनता त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी वाढलेला आहे. आणि म्हणून जास्त लक्ष महाराष्ट्राचं सुद्धा लागलेलं आहे, कारण भ्रष्टाचारी टक्केवारी सर्वात जर अधिक जर उदगीर मतदारसंघात झाली असेल तर त्या ठिकाणी आता एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती. सुधाकर भालेराव जनशक्ती सोबत आहे आणि गेल्या वेळेसचे जे आमदार महोदय, मंत्री महोदय झाले ते आता धनशक्तीच्या सोबत निवडणूक लढवत आहेत. परंतु ही धनशक्ती सुद्धा चकनाचूर झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना त्यांचा घरात घरचा दरवाजा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.
आपली खूप क्लीन इमेज आहे, परंतु तुम्हाला खूप कमी कालावधी भेटला असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही प्रचार करण्यासाठी.
निश्चितच मला वाटलं नव्हतं की मला उमेदवारी मिळेल म्हणून, कारण मला गेल्या वेळेस जसं बैलाच्या बाजारात एखादी बैलाचा बाजार जसा बाजारात भाव लागतो ना, मग एखादा चांगला बैल असला की त्याला भाव जास्त लागतो, तसं मला बैलच झालो का काय असं मला वाटायला लागलं. मला कटवायसाठी काही लोक तयार झाले, सुधाकर भालेरावची उमेदवारी कटवा म्हणजे आपणाला सहज निवडून येता येते, कारण जनतेच्या समोर जात असताना एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार न करता सेवा केलेली आहे आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे. मला आजही दहा वर्ष सेवा केल्यानंतर पाच वर्षामध्ये गॅप असल्यानंतर सुद्धा जनता रस्त्यावर उतरून माझं स्वागत करते आणि त्या ठिकाणी सांगतात की सुधाकर भालेराव शिवाय दुसरा आमदार होणे नाही आणि तोच सार्थ अभिमान आज तुमच्या समोर दिसताना मला पाहताना तुम्ही पाहताय, त्याचा मला आनंद आहे. आणि मला हे सेवा करण्याची संधी जनता माझी देणार आहे आणि निश्चितच महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक होईल अशा पद्धतीचं उदगीर विधानसभा, जळकोट विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच सुधाकर भालेरावचा ध्यास.
शुभेच्छा सर, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आणि भविष्यात हेच चित्र राहील असं देखील म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही, कारण की सगळ्यांचं लक्ष उदगीर मतदारसंघात आहे असं जर म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. अरुण सय्यद, News Tadka, Latur, Maharashtra.